नमस्कार, मी स्वप्नील राणे नंदकुमार 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिवसाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभकामना व्यक्त करतो. मान्यवर, आपण भारतीय अनेक ठिकाणी व्याप्त आहोत, आपण अनेक ठिकाणी वास्तव्यास आहोत. भारताबाहेर, भारतातील विविध राज्यातून, विविध राष्ट्रातून आपण सध्या वास्तव्यास असतो. परंतु प्रजासत्ताक दिवस असो, गणतंत्र दिवस आणि आपला स्वातंत्र्य दिवस, हे तिन्ही दिवस आपल्यासाठी जसे गर्वाचे, अभिमानाचे आहेत, तसे आपले अनेक सांस्कृतिक सण जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. मध्यंतरी काही दिवसांपूर्वी मी बहरीन राजसत्ताक या देशामध्ये दौऱ्यासाठी होतो. त्यावेळेला अतुल शिंदे मला भेटले होते. ते अनेक मराठी मंडळांमधनं कार्यरत होते. त्यांच्याच पारिवारिक सदस्या भक्ती चव्हाण या बेल्जियम या राष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. मला वाटतं बेल्जियम राष्ट्रामधील अँटवर्प शहरामध्ये त्यांनी मराठी मंडळ स्थापन केलेलं आहे. 2008पासून त्या या विभागामध्ये, याला डायमंड सिटी असं म्हटलं जातं, परंतु या शहरामध्ये त्या वास्तव्यास आहेत आणि त्यांनी अनेक मराठी मंडळांमधनं कामं करत, जसं ब्रुसेल्सचं मराठी मंडळ आहे त्याच्यासम अनेक मराठी मंडळांमधनं कामं करत त्यांनी स्वतःचं एक अस्तित्व तयार केलेलं आहे. भोंडला असो, रामायणातील सादरीकरण असो, दिवाळी असो, 2021च्या सुरुवातीला मला वाटतं बहुतेक त्यांनी 15 कुटुंबियांनी दिवाळी साजरी केली होती. ती मागच्या वर्षी 2024च्या दिवाळीमध्ये 50हून अधिक कुटुंब एकत्रित येऊन त्यांनी दिवाळी साजरी केली होती. अभिमान वाटतो ना, गर्व वाटतो. आपण प्रजासत्ताक दिवसाच्या पूर्वसंध्येला ही चित्रफीत पाहत असाल. उद्या ध्वजारोहणानंतर आपण अनेक जण एकमेकांना भेटाल, शुभकामना द्याल. त्यावेळेला हे विसरू नका, आपण भारतीय कुठेही गेलो तरी आपली संस्कृती, आपली सभ्यता, आपलं आदरातिथ्य हे कधीच विसरत नाही, कला विसरत नाही. आपण त्यातनं कधीच आजपर्यंत आपल्या अंगी असलेले गुणभूत आणि अंगातलं कलाकौशल्य हे विसरत नाही. मी या चित्रफितांमधनं आपणास आवाहन करतो. मागच्या वेळेला मी ज्या वेळेला कर्नाटक दौऱ्यावरती होतो त्यावेळेला मी आवाहन केलं होतं. त्या पश्चात अतुल शिंदेनी त्यांच्या पारिवारिक सदस्य भक्ती चव्हाण यांचे काही चित्रफीत, काही चित्र आम्हाला पाठवली होती. खूप अभिमान वाटतो आम्हाला की मराठी व्यक्ती अँटवर्पसारख्या शहरात, ज्याला डायमंड सिटी पण असं म्हटलं जातं, या शहरात वास्तव्यास असताना अनेक सांस्कृतिक सण, उत्सव काही असून देत, ते आनंदाने सगळेजण एकत्र येतात आणि साजरं करतात. खूप छान वाटतं. एकत्रित असं ना मजा येते. आपल्याला भारतात असल्याचा, आपल्या शहरात असल्याचा अनुभव येतो.
तुमचे देखील काही अनुभव असतील तर आमच्याबरोबरपर्यंत सामायिक करा. आमच्या छोटासा एक असा माध्यम आहे मराठी पाऊल पडते पुढे, या माध्यमातून आम्ही आपणासमोर ठेवतो. पुनश्च एकदा या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आपल्या सर्वांना शुभकामना व्यक्त करतो. अभिमान आणि गर्वाने मराठी पाऊल पडते पुढेच्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक हितचिंतकाला आम्ही जय महाराष्ट्रांसह नमस्कार करतो. जय राष्ट्र, जय महाराष्ट्र.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्या तडे झळकू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गगनाचे चिरे हलखले सह्याद्रीचे कडे. तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
बालवयापासूनच शिवबांना महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली भरडला जात होता. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते, तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी, अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड.
उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव गई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव गई. वाऱ्याच्या येगानं धावत आलं या दाराशी वादळ आई. वाऱ्याच्या येगानं धावत आलं या दाराशी वादळ आई. दारुगड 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 ग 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 आई.
नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून,
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी,
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे,
हे राज्य व्हावे,
ही तर श्रींची इच्छा.
ही तर श्रींची इच्छा. रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. पुढे मुरुंब देवाचा डोंगर, कुवारी गड, सुभान मंगल, कोंढाणा, शिरवळचा किल्ला, पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला. पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली. परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट. ते संकट म्हणजे अफजल खान.
रेशमाच्या ढेकानी, लाल काळ्या घागरी, कनकटी काशी काठी, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. बाजूचा बहिरुजवा हिरवा, ऋतू हिरवा, ऋतू भरवा.
भक्ती.